बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील जामखेड धरण प्रकल्पाच्या महत्त्वाकांक्षी पाणी योजनेच्या भूमिपूजन कार्यक्रम दहा सप्टेंबर रोजी उपमुख्यमंत्री Devendra fadnavis, मंत्री गिरीश महाजन, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार jayakumar rawal आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता. मात्र या योजनेमुळे आता शिंदखेडा तालुका जलमय होणार असून आता या तालुक्यातील शेतकऱ्यांना मुबलक पाणी उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमाने शेतीपर्यंत पाईपलाईनने पाणी पोहोचवले जाणार आहे. सुलवाडे जामफळ कनोली उपसिंचन योजनेअंतर्गत जामफळ धरणाच्या सव्वीस हजार नऊशे सात हेक्टर लाभक्षेत्राला बंदिस्त नलिका वितरण प्रणालीच्या माध्यमाने पाणी पुरवण्याच्या कामाची पाहणी आणि भूमिपूजन उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना त्यांनी महायुतीचे सरकार हे शेतकऱ्यांसाठी काम करत असून आम्ही शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केले, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना लागू केल्या आणि आता शेतकऱ्यांसाठी चोवीस तास वीज बिल उपलब्ध करून देत आहोत, अशी माहिती दिली.
खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला. आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते, त्यापैकी बारा हजार मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलंय, जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे. उलट चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय. दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.